नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली, आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली. तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली, आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली. तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. पायी पायी वारीला जाऊ, इंद्रायणीच्या काठी भजन गाऊ. पायी पायी वारीला जाऊ, इंद्रायणीच्या काठी भजन गाऊ. वारकऱ्यांना भक्तीची दौलत मिळाली, वारकऱ्यांना भक्तीची दौलत मिळाली. तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली, आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली. तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. पवित्र भूमी संतांची ज्ञानोबा माऊली अंतर्ज्ञानी, पवित्र भूमी संतांची ज्ञानोबा माऊली अंतर्ज्ञानी. त्यांनीच ज्ञानाची ज्योत बाई लावली, त्यांनीच ज्ञानाची ज्योत बाई लावली. तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली, आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली. तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. वारी केल्यानं पुण्य मिळते, सतजन्माचे सार्थक होते. वारी केल्यानं पुण्य मिळते, सतजन्माचे सार्थक होते. ज्ञानोबा माऊलीनं ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहली, ज्ञानोबा माऊलीनं ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहली. तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. आळंदी क्षेत्र आहे बाई सुखाची सावली, तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली. तिथेच भेटेल आपली ज्ञानोबा माऊली.